Palghar Loksabha निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार कोण असणार हे अजून गुलदस्त्यात आहे. एप्रिलचा तिसरा आठवडा सुरू झाला, मात्र अजूनही महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नाही. एकीकडे महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झालेला आहे, प्रचारही सुरू झालेला आहे, मात्र shivsena आणि भाजपामध्ये असलेला खल अजूनही सुरू आहे. विद्यमान खासदार राजेंद्र गावित हे इच्छुक आहेत, मात्र त्यांना स्थानिक पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शवलेला आहे. शिंदे सेना व राजेंद्र गावित हे नको असे काही स्थानिक भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. मात्र भाजपाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना ठणकावले आहे की महायुती जो उमेदवार देईल त्याचा आपल्याला प्रचार करावा लागेल, कारण की प्रति परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांना भाजपाकडून उमेदवारी मिळाल्याचे एक पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. थोड्या वेळानंतर समजले की हे पत्र फेक आहे. यावर भाजपाने मुंबई पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे. आपल्याला काय वाटतं, कोण असेल महायुतीचा उमेदवार? आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.